संघटनेचा तीनशे पासष्ट दिवस काम, तीनशे पासष्ट दिवस काम. अरे कोण म्हणता देत नाही? अरे कोण म्हणता देत नाही? अरे कोण म्हणता देत नाही? तीनशे पासष्ट दिवस काम, तीनशे पासष्ट दिवस काम. अरे कोण म्हणता देत नाही? अरे कोण म्हणता देत नाही?
कार्यक्रमाच्या दिन प्रसंगी आज प्रत्येक कामाला सुरुवात ही शुभ कार्यापासून होत असते. तसेच सन्माननीय महेंद्रभाऊ पाटील यांनी त्यांचं सांगायचे विशेष गुण म्हणजे दहा दिवस त्यांनी जळगावला स्वतः उपोषणाचा कार्यक्रम केलेला आहे. काही बाबी त्या विशेष करून सांगावं मला वाटते. त्यांनी जो विशेष करून कार्यक्रम घेतला, लढा दिला, त्यावेळेस त्यांना सलाईन सुद्धा लागलेली आहे. बाकीची जी टीम आपली होती ती त्यांना सुद्धा सलाईन लागलेला आहे. त्या ठिकाणी मंडपाचा खर्च आहे, परंतु विशेष बाब म्हणून महेंद्र पाटील साहेबांनी एकही रुपया घेतलेला नाहीये. यापूर्वी ज्या ज्या लोकांनी नेतृत्व केलेलं आहे त्यांनी देखील नेतृत्व का-, काम केलं, ते चांगलं केलं, आम्ही त्याच्यात दुमत नाही. परंतु त्या कामाकरता लागणारा जो काही निधी असेल ते आम्ही स्वखुशीने दिला, तो काही प्रश्न नाहीये. परंतु विशेष बाब म्हणजे महेंद्र पाटील साहेबांनी एकही रुपया न घेता जळगावला दहा दिवसात विशेष करून लढा दिलेला आहे. त्या ठिकाणी बरेच प्रमाणामध्ये थोडंफार आपल्याला यश आलेलं आहे आणि त्या यशाचं प्रतीक म्हणूनच तिथले जे कलेक्टर साहेब होते त्यांनी त्यांना सांगितलं की ते काम तुम्ही असं करा साहेब, तुमचं पंचवीस पंचवीस लोकांची एक टोळी सदस्य करा आणि ते मुंबईच्या आझाद मैदानावर तुम्ही गाजवून दाखवा. आणि म्हणून सन्माननीय महेंद्रभाऊ पाटील साहेब यांनी आपल्या संपूर्ण होमगार्ड जवानांना कमीत कमी दोन ते तीन महिन्यापासून सतत संपर्कात आहे, व्हिडिओच्या माध्यमातून आहे, कन्वर्ट करून कन्वर्ट करून राहिलेले आहे. त्यांना हाल अपेक्षा संपूर्ण समजून त्यांना आज आपण दिनांक शासनाला पंधरा आणि सोळा दोन दिवसाचा आपण उपोषण करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याचप्रमाणे या होमगार्ड संघटनेची सुरुवात ज्यावेळेस या भारत देशामध्ये ज्यावेळेस अति दंगल झाली होती, ती दंगल झाली त्यावेळेस ती निपटवण्याकरता विशेष बाब म्हणून पोलीस डिपार्टमेंट देखील होतं, परंतु त्यांना ती सर्वसामान्य जनतेला चांगल्या प्रकारे शांत करू शकली नाही. त्याचप्रमाणे देखील त्यांना असा विचार आला की आता करावं काय. त्यावेळेस आपल्या होमगार्ड संघटनेमध्ये वकील, डॉक्टर, अजून तज्ज्ञ मंडळी होती, काही राजकीय नेते होते, त्यांनाही अभ्यास करून कळलं की नाही होमगार्ड संघटना जी आहे जी स्वतःचं काम करून कुटुंबाची जबाबदारी नेतृत्व करून समाजासाठी किंवा देशासाठी फक्त बलिदान करण्याची क्षमता जर असेल तर फक्त होमगार्ड सैनिकामध्ये. आणि म्हणून होमगार्ड डिसेंबर सहा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीसला स्थापना झाली. त्यावेळेस जी संघटना स्थापन त्यावेळेस नेतृत्व सन्माननीय मोरारजी मोरारजी साहेब होते, त्यांनी ती संघटना स्थापन केली. कालांतरामध्ये शासनाने आपल्या संघटनेकडे जे प्रमाणात लक्ष द्यायला पाहिजे होतं ती त्यांनी लक्ष दिलं नाही आणि त्यामुळे आज आपल्या संघटनेमध्ये जे आहे हा जो निष्काम सेवा शब्द लिहिलेला आहे मित्रांनो, जरी लिहिला असेल कायदा, कायदा वेळाप्रसंगीनुसार बदलावा लागतो. त्याचे अनेक उदाहरण तुम्ही पाहत असेल. आज कायदे बदललेले आहे, कारण तीनशे सत्तर देखील बदललेले आहे, कारण ती जनतेच्या हितासाठी आहे. जो निर्णय जनतेच्या हितासाठी असतो तो बदलण्यात कुठलाही अडथळा येत नसतो. आणि म्हणूनच माझी अशी अपेक्षा आहे की होमगार्ड संघटना देखील बदलवण्यासाठी, त्यांना न्याय निवाडा देण्यासाठी, त्यांचा परिवार उघड्यावर पडत असेल तर त्यांना जर पोटपाण्याची समस्या असेल ते जर करत असेल तर मला असं वाटतं खूप फार मोठी चूक होत असेल. म्हणून सरकारने या निष्काम सेवे जे ब्रीद वाक्य आहे ते सरकारने कुठल्याही प्रकारे केंद्रामध्ये म्हणा राज्यामध्ये म्हणा बदलवण्याचं फक्त नेतृत्व असेल, फक्त नरेंद्र मोदी साहेबांसमोर याशिवाय दुसरा निर्णय कोणी घेऊ शकत नाही. तसेच मागील पावसाळी अधिवेशनामध्ये विशेष बाब, त्यावेळेस सन्माननीय आपल्या विदर्भाचे लाडके सुपुत्र सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी मोठ्या प्रमाणात त्यांच्याकडे संघटना त्यांनी आपल्या होमगार्डच्या वेदना स्वतः येऊन पाहिलेला आहे. त्यांनी संकट काय असते, मुलाबाळ काय असते, शिक्षण काय असते, आई वडिलांचा म्हातारपणाचा आधार काय असतो, या संपूर्ण गोष्टीचं त्यांना जाणीव असल्यामुळे त्यांनी मागच्या पावसाळी अधिवेशनामध्ये त्यांनी एकशे ऐंशी दिवसाचा एक निर्णय घेतला होता. काही काय असो ना, परंतु त्यांनी आपल्या होमगार्ड संघटनेविषयी त्यांनी आपुलकी दाखवली, तन्मय दाखवले, ही आपल्यासाठी गर्वाची गोष्ट आहे. तसेच आपल्याला तीन वर्षाची पुनर्नियुक्ती होती ती देखील रद्द करण्याचं त्यांचं ठरलेलं होतं, परंतु मध्ये मध्ये वेळ अशी आली ठाकरे सरकार आले आणि तो आपला जो सहा महिन्याचा कंटिन्यूस बंदोबस्त होता त्याला कुठेतरी ब्रेक लागलेली आहे, ही शोकांतिका आहे. परंतु आज देखील साहेबांनी म्हटलं होतं, मैं जाऊंगा लेकिन आऊंगा, मैं जाऊंगा लेकिन आऊंगा, आणि म्हणल्याप्रमाणे आज आपले त्यावेळेस ते गृहमंत्री, आज आपले ते गृहमंत्री आहे, त्यांची देखील एक मोठापणा आहे की आज स्वतः ते सरकार असून सुद्धा त्यांनी गृहमंत्री उपमुख्यमंत्री पद भोगलं आणि सन्माननीय आपल्या महाराष्ट्राचे लाडके सीएम एकनाथ शिंदे साहेब आहे, तेव्हा शिंदे साहेब देखील त्यांना तळागाळातील समस्या काय आहे, अपेक्षा काय आणि आई वडिलांना मुलाबाळांचं शिक्षण पाणी काय याची देखील त्यांना जाणीव आहे. आणि आपल्या होमगार्डला तीनशे पासष्ट दिवस कशा प्रकारे देता येईल या देखील शासन स्तरावर विचारविनिमय चालू आहे, परंतु तो विचारविनिमय करतेवेळी त्याला देखील आपल्या संघटनेच्या माध्यमातून लढा देणं फार गरजेचं आहे. आणि म्हणून आज आपण या मुंबई सारख्या ठिकाणी या उन्हेमध्ये, ताणेमध्ये, पाण्यामध्ये सुद्धा एवढी समस्या असताना सुद्धा कुठल्याही आपण आशेचं किरण न बघता सन्माननीय महेंद्रभाऊ पाटील महेंद्रभाऊ पाटील यांच्या नेतृत्वात आपण शासनाला आपल्या ज्या काही मागण्या आहेत त्या त्यांच्यापर्यंत आपण पोहोचवल्या आहे. त्या मागण्या देखील भरपूर असेल, परंतु शासन वीस पैकी वीस मागण्या मंजूर करणे शक्य नसेल, परंतु ज्या मोजक्या आणि आवश्यक बाबी आहे त्या देखील सरकार पूर्णपणे आपल्याला आपल्या पदरात पाडून देईल अशी मला शंभर टक्के शाश्वती आहे. आणि हा निर्णय फक्त देवेंद्र फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब व उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब तुम्हीच फक्त घेऊ शकता, दुसरा कोणाची घेण्याची क्षमता नाही आहे. यापर्यंत सरकारला खरोखर आपल्या होमगार्ड सैनिक बांधवांची जर तळमळ आणि चिंता जर असती तर त्यांनी तो निर्णय घेतला असता. पण मला असं वाटते की सरकारने, कुठल्याही सरकारने आजपर्यंत असा निर्णय घ्यायची क्षमता, नेतृत्व त्यांनी दाखवलं नाही. परंतु मला वाटते फक्त एक नेतृत्व फक्त तर फक्त आणि करे एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजित पवार साहेब घेऊ शकत, दुसरा कोणी घेऊ शकत नाही. म्हणून माझी तन्मय तुम्हाला विनंती आहे, आज आपण आपल्या ज्या समस्या आहे त्या आपल्या कायद्याच्या दृष्टिकोनातून ज्या काही आहे ते महेंद्र पाटील साहेब नेतृत्व सांभाळत आहे, त्यांच्यापर्यंत आपलं जे आहे ते पोहोचवून राहिलेलं आहे. मला आशा आणि अपेक्षा आहे की फक्त आपल्याला सैनिकांना तीनशे पासष्ट दिवसाचा जो आपला लढा चालू आहे तो फक्त आपले गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब देतील अशी मी आशा बाळगतो आणि माझे दोन शब्द समाप्त. जय हिंद, जय भारत.
सर्व सर्वांना क्रांतिकारी जय हिंद. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याला माझा त्रिवार सलाम. माझ्या होमगार्ड सैनिकांनो आणि माझ्या पोलिसांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की आज पाच वाजता फडणवीस साहेबांनी आपल्याला टाइम दिलाय, पण या टाइमच्या मागे ज्यांनी मेहनत घेतली, माझे असे वरिष्ठ माझे मार्गदर्शक खासदार नवनीतजी राणा, आमदार रवी राणा यांनी आपल्या होमगार्ड सैनिकांच्या न्याय हक्कासाठी आणि पोलिसांच्या न्याय हक्कासाठी फडणवीस साहेबांना, इतर संबंधित विभागाला योग्य तो पाठपुरावा करण्यासाठी मला मदत केली आणि आपल्या होमगार्ड सैनिकांना माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हेच आपल्याला न्याय देतील हे शंभर टक्के खात्री आहे. कारण की मित्रांनो, आतापर्यंत म्हणत होते काँग्रेसची सत्ता आहे म्हणून आपल्याला न्याय भेटत नाही, म्हणून आपण पंच्याहत्तर वर्ष महाराष्ट्रामध्ये स्थापना होऊन वंचित राहिलो. पण तेलंगणा, दिल्ली, पंजाब, अंदमान निकोबार बेट, राजस्थान, गुजरात या राज्यामध्ये होमगार्डला तीस दिवसाचं काम आहे आणि भरपूर पगार आहे. पण ज्या राज्यात होमगार्डची स्थापना झाली त्याच राज्यामध्ये होमगार्डला परिपूर्ण काम नाही. पण आताचे उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री संवेदनशील आहे आणि मला आशा आहे की ते आपल्या मागण्या आजच आपल्याला लेखी स्वरूपात मान्य करतील. कारण की खासदार नवनीतजी राणा आणि आमदार रवी राणा आणि उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे गोरगरीब जनतेचे कैवारी आहे. योग्य निर्णय घेऊन आपल्या होमगार्ड सैनिकांना तीनशे पासष्ट दिवस काम शंभर टक्के देतील. आणि मी साहेबांना सांगतो, साहेब तुम्ही याच वर्षी येणाऱ्या पन्नास वर्ष मुख्यमंत्री राहा, फक्त होमगार्डला तीनशे पासष्ट दिवस काम द्या. कारण की साहेब तुम्ही जर होमगार्डच्या घरामध्ये तीनशे पासष्ट दिवस काम दिलं तर तो सुखी जीवन जगू शकतो, त्यांचे मुलं बाळ योग्य ते शिक्षण घेऊ शकतात. कारण की साहेब होमगार्डला काम न मिळत असल्या कारणाने त्याला कोणी लोन सुद्धा देत नाही, कोणी काम सुद्धा देत नाही, त्यांच्यावर उपासमारीची वेळ येते.
त्यांचे आजारी अभावी मुलं, आई वडील हे मृत्यू पडतात. पैसे नसल्या कारणाने साहेब ते शिक्षण करू शकत नाही. पण तुम्ही संवेदनशील आहात, तुम्ही आम्हाला न्याय देणार ही आशा आहे. साहेब, जर तुम्ही आम्हाला न्याय दिला तर प्रत्येक घरात होमगार्डच्या पंचेचाळीस हजार लोकांच्या घरात तुमचा फोटो देव म्हणून पूजला जाईल. आणि यापूर्वीही वर्षानुवर्ष होमगार्ड सैनिक हा तुम्हाला देव मानेल. म्हणून मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपल्याला हात जोडून विनंती आहे की आज तुम्ही बैठकीचा जो आम्हाला वेळ देत आहे त्या बैठकीत तुम्ही आम्हाला योग्य न्याय द्या. खासदारजी नवनीतजी राणा, आमदार रवी राणा यांचं सुद्धा नाव वर्षानुवर्ष जातील, पण होमगार्ड सैनिक हे नाव विसरणार नाही. प्रत्येक घरामध्ये खासदार नवनीतजी राणा, आमदार रवी राणाचं नाव घेतलं जाईल तथा उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं नाव घेतलं जाईल. पण साहेब, आज तुम्ही जर आमच्या होमगार्ड सैनिकांना न्याय नाही दिला, आज माझ्या पोलिसांना न्याय नाही दिला, तर उद्या मला आत्महत्या करावी लागेल माझ्या होमगार्डला न्याय भेटण्यासाठी. आणि जर तुम्ही आमच्या होमगार्डला न्याय देत नसतील तर किमान आमच्या होमगार्डला आत्महत्या करण्याची परवानगी द्या. कारण साहेब, तो जो कष्टाचं जीवन जगतोय, एक तर त्यांना पूर्ण जीवन जगू द्या, एक तर मरू तरी द्या. पण मला आशा आहे साहेब की तुम्ही त्याला मरू पण नाही देणार आणि जीवन जगू देणार, कारण तुम्ही संवेदनशील आहात पोलिसांच्या बाबतीत आणि होमगार्डच्या बाबतीत. म्हणून साहेब, मी हात जोडून विनंती करतो संपूर्ण पंचेचाळीस हजार होमगार्डच्या वतीने की साहेब, तुम्ही आम्हाला तीनशे पासष्ट दिवस काम आणि किमान वेतन कामगार कामगार कायद्याप्रमाणे पोलिसांना आठ तास ड्युटी किंवा त्यांच्या पगारात वाढ द्या. आज इथं जमलेले सर्व होमगार्ड सैनिक आणि आजी माजी पोलीस यांच्या वतीने मी तुम्हाला ग्वाही देतो की प्रत्येकाच्या घरात तुम्हाला देवासारखं पूजलं जाईल. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.